नमस्कार. जर तुम्हाला अशक्तपणा आला, त्याची काय कारणं असतात हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी आपणास शेवटी उपाय सांगणार आहे. तेव्हा अशक्तपणा का येतो हे पाहत असताना लोह, कॅल्शियम, व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व, तसेच पाण्याची कमतरता, नंतर झोपेचा अभाव, मानसिक ताणतणाव, तसेच काही आजार जसे की ॲनिमिया, संसर्ग म्हणजे इन्फेक्शन अथवा रोगप्रतिकारक शक्ती कमी होणे, यामुळे सुद्धा अशक्तपणा येत असतो. मित्रांनो, एवढंच नाही तर काही गंभीर अशा आजार असतात, त्याने देखील आपल्याला काय होतं, अशक्त पे अशक्तपणा येण्याची शक्यता असते. उदाहरणार्थ थायरॉइड असेल, मधुमेह असेल, हृदयविकार असेल, किडनीचे विकार असतील, स्नायूचे विकार असतील किंवा काही ठराविक औषधामुळे सुद्धा आपली अशक्तपणा येत असतो. तेव्हा आपण अशक्तपणा आल्यास काय केलं पाहिजे हे ध्यानात घ्या. पाणी भरपूर प्यायचं, कॅफीन आणि अल्कोहोल टाळायचं. कमीत कमी सात ते आठ तास आपली झोप होणे अत्यंत गरजेचं आहे. मानसिक ताणतणाव टाळायचा, यासाठी एखादा छंद जोपासायचा अत्यंत गरजेचं आहे. जर गंभीर लक्षणे दिसत असतील तर गप्प बसायचं नाही. उदाहरणार्थ श्वास घ्यायला त्रास होणे किंवा चक्कर येणे अशी लक्षणे दिसताच तज्ज्ञ डॉक्टरांचा सल्ला घ्यायला हरकत नाही आणि घ्यावा. आता लोहयुक्त पदार्थ आपल्या आहारामध्ये असणे अत्यंत गरजेचं आहे. मग ते कुठले पदार्थ असतील तर पालक असेल. पालकामध्ये आहे ना लोह भरपूर आहे बघा. लोह मुबलक प्रमाणामध्ये पालकामध्ये आढळते, त्यामुळे पालकाची भाजी जरूर खावी, नियमित खावी. विविध प्रकारच्या डाळी विविध प्रकारच्या डाळी ह्यामध्ये सुद्धा लोह मुबलक प्रमाणात असते. म्हणूनच आपल्या आहारामध्ये लोह असणे अत्यंत गरजेचे आहे, जेणेकरून आपल्या शरीरामध्ये अशक्तपणा येणार नाही. तसेच विटॅमिन्स आणि मिनरल्स यांचं प्रमाण देखील आपल्या शरीरामध्ये असलं पाहिजे.
आपल्या पोटात विटॅमिन्स मिनरल्स गेल्यास आपली रोगप्रतिकारक शक्ती काय होतं, रक्त वाढते आणि साहजिकच काय होतं बघा, साहजिकच आपल्याला होणारा त्रास कमी होतो. तसेच <clears throat> विटि व्हिटॅमिन बी बारा हे कशामध्ये असतं तर दूध, दही, चीज, ताक, दुधापासून बनवलेले पदार्थ याच्यामध्ये व्हिटॅमिन बी बारा म्हणजे बी ट्वेल्व यांचं प्रमाण मुबलक प्रमाणात असतं. ते आपण आहारात सेवन केलं पाहिजे. मित्रांनो, <clears throat> folic acid आणि व्हिटॅमिन बी बारा ट्वेल्व यांची आपल्या आहारामध्ये अत्यंत गरज आहे. कॅल्शियमयुक्त आहार घ्या, हे शरीरासाठी चांगलं आहे. काय होतं बघा, अशक्तपणा आल्यानंतर आपण याच्याकडे दुर्लक्ष करतो, पण वेळीच आपण त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. जर समजा तुम्हाला अशक्तपणा आला असेल तर काय करायचं, पाणी भरपूर प्यायचं, कॅफीन अल्कोहोल टाळायचं, हे मी आधी सांगितलेलंच आहे. तसेच लोह, कॅल्शियम, व्हिटॅमिन डी आणि व्हिटॅमिन ट्वेल्व यांची आपल्या आहारामध्ये कमतरता भासू द्यायची नाही. पाणी मुबलक प्रमाणात घ्या, मुबलक प्रमाणात प्या, तरच आपला अशक्तपणा दूर होईल. मित्रांनो, मी आता आपल्या आपल्याला एक उपाय सांगतो, तो आवर्जून करा तुम्ही. हा उपाय कोणता आहे तर काय करायचं बघा, रात्री कोमट दुधामध्ये कोमट दुधामध्ये तीळ बारीक करून टाकायचे, मिश कशामध्ये, मिक्सरमध्ये, आणि ते दूध थंड झाल्यानंतर प्यायचं. अतिउत्तम हा घरील उपाय आहे, करायला काहीही हरकत नाही. तसेच एक ग्लास पाणी घ्यायचं, एक ग्लास पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये लिंबू पिळायचं आणि थोडीशी साखर साखर त्यात टाकायची. आता ही साखर कुठली असेल तर आपली आपली साखर नाही तर ती खडी साखर बारीक करायची आणि त्यात टाकायची. आणि हे पाणी दिवसातून पाच वेळा प्या तुम्ही, दिवसातून पाच वेळा पाच वेळा. लक्षात आलं का? एक ग्लास पाणी घ्यायचं, त्यात लिंबू पिळायचं आणि खडी साखरेचा बारीक चुरा त्यात वताय टाकायचा आणि ते पाणी दिवसातून पाच सहा वेळा प्यायचं. तुमचा अशक्तपणा दूर झाल्याशिवाय राहणार नाही, याची तुम्हाला मी गॅरंटी देतो. कारण आपल्या शरीराला व्हिटॅमिन सीची अत्यंत गरज असते आणि त्याच्यामुळं आपली रोगप्रतिकारशक्ती वाढून आपल्याला असणारा अशक्तपणा त्वरित कमी होतो. त्यामुळं याची काळजी घ्या. उपाय एकदम साधा आहे, हा उपाय तुम्ही जरूर करा. तेव्हा आता सांगितल्याप्रमाणे अशक्तपणा दूर करायचा असेल तर काय करायचं आता तुम्हाला सांगायची गरज नाही, तुमच्या लक्षात आले असेल. तेव्हा आता सांगितलेला घरचा उपाय तुम्ही जरूर करा. एक ग्लास पाणी, त्याच्यात लिंबू पिळायचं आणि खडीसाखर बारीक करून त्यात टाकायची आणि हा सरबत, हा लिंबू सरबत दिवसातून पाच ते सहा वेळा प्या. साधं पाणी पिऊ नका. जोपर्यंत तुमचा अशक्तपणा दूर होत नाही तोपर्यंत तुम्ही हेच पाणी प्या. आणि हेच तुमच्यासाठी आहे ना एक सलाईनद्वारे दिले जाणारे एक काय त्याला म्हणतात मिनरल आहे, पोषक तत्व आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे अशा प्रकारचा आहार घ्या. आहार कुठला असेल? कॅल्शियमयुक्त आहार घ्या, लोहयुक्त आहार घ्या, व्हिटॅमिन डी असणारा आहार घ्या आणि व्हिटॅमिन डी ज्या व्हिटॅमिन बी ट्वेल्व ज्या पदार्थामध्ये आहे असे पदार्थ खा तुम्ही. तुमचा अशक्तपणा दूर होणार, दूर झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला मग फ्रेश वाटायला लागेल बघा, तुम्हाला फ्रेश वाटायला लागेल. पण कधी तुम्ही आहारामध्ये कॅल्शियम, लोह, व्हिटॅमिन डी आणि बी ट्वेल्व यांची कमतरता भरून काढण्यासाठी अशा स्वरूपाचा आहार घेतला घेतला पाहिजे. मुबलक पाणी प्या, मुबलक पाणी प्या.
कॅफिन, अल्कोहोल टाळा. मानसिक ताणतणाव टाळा. ह्यानं काय आणि तो टाळण्यासाठी एखादा छंद जोपासा, एखादा छंद जोपासा. गडद हिरव्या रंगाच्या पालेभाज्या आवर्जून खायच्या बघा. याच्यामध्ये सुद्धा पोषक तत्व भरपूर असतात. तेव्हा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे आपण कमेंटद्वारे सांगू शकता. एवढंच बोलतो आणि पूर्णविराम घेतो. धन्यवाद.